नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. महापालिका निवडणुकीचे वारे जोरदार वाहत आहेत. अनेक उमेदवार या महापालिका निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. अशाच एक इच्छुक उमेदवार नम्रता भिलारे आपल्या सोबत आहेत. आज आपण त्यांच्याशी बोलूयात. अ, नमस्कार ताई.
अ, नमस्कार.
सर्वप्रथम माझा प- प्रश्न असा असेल की आपल्याला निवडणूक का लढवायची आहे?
अ, निवडणूक यासाठी निड अ, लढवायची आहे की जे समस्या आहेत प्रभागामध्ये, जे समस्या आहेत त्याला अ, विक विकसित करण्यासाठी मला ही निवडणूक लढवायची आहे. तर अ, जे पाण्याची समस्या आहे, आप- आम्ही आतापर्यंत भरपूर प्रयत्न केले, त्याच्याने समस्या सुटल्याही आहेत, पण आणखी काही भरपूर समस्या आहेत जे पाण्याच्या आहेत, चंबरच्या आहेत अ, किंवा वृद्ध वृद्धांसाठी आश्रमासाठी सोय करण्याची करायची आहे किंवा पोलिसांचा जे भरती पोलिसाची भरती देत आहेत त्यांच्यासाठी ग्राउंड नाही आहे किंवा स्टेडियम नाही आहे, त्याच्यासाठी आम्हाला प्रयत्न करायचे. यासाठी मला निवडणूक लढवायची आहे आणि जेवढा माझ्याकडून विकास होईल तेवढा मी करण्याचा प्रयत्न करेल, याच्यासाठी प्रयत्न चालले आहेत.
हां, कोणत्या प्रभागातून आपण निवडणूक लढविणार?
अ, प्रभाग क्रमांक तेवीस मधून ही निवडणूक अ, लढवण्याचा विचार केला आहे आम्ही.
आपल्या प्रभागात कोणकोणते भाग पडतात?
आमच्या प्रभागामध्ये पडवळनगर, पवारनगर, बोर्डेनगर, अशोका सोसायटी, थेरगाव आणि काळ्यावाडी फाट्याच्या आतमध्ये जेवढा प्र- भाग आहे तेवढा आमच्या प्रभागामध्ये पडतो.
आता एक सांगा, कोणत्या पक्षातून आपण निवडणूक लढविणार?
आम्ही आतापर्यंत भारतीय जनता पार्टीसोबत काम केलं आहे. त्यांनी आम्हाला संधी दिली तर अतिउत्तम, अं, नाहीतर मग आमचे मार्गदर्शक शंकर भाऊ जगताप यांच्याशी बोलून आम्ही पुढचं काय आहे ते ठरवू.
जर पक्षाने संधी दिली तर कोणत्या विकासाच्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढविणार आहात?
अ, आमच्या इथे पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे, तर अ, सर्वात आधी ते पाण्याची लाईन चेंज करण्याचा आम्ही अ, हे करू, पाण्याची लाईन चेंज करून देऊ. आणि चेंबर लाईन जी आहे ती तेवीस चोवीसची एक आहे, तर अ, ती वेगळी, त्याच्याने नागरिकांना भरपूर असा त्रास होतोय, जेणेकरून ती आम्ही वेगळी करून देऊ. आणि अ, जे अ, श- अ, शिकता मुलं शिकत आहेत M P S C, U P S C, त्यांच्यासाठी अभ्यासिका नाही आहे, तर ती आम्ही खोलून देऊ, मोफत त्यांना शिक्षणासाठी मदत क- होईल याचा आम्ही प्रयत्न करू. असे आणखीन भरपूर काही प्रश्न आहेत जे आम्ही नक्कीच सोडून देऊ त्यांना.
आतापर्यंत आपण कोणकोणते सामाजिक उपक्रम राबविले आहेत?
अ, आतापर्यंत आम्ही भरपूर असे उपक्रम राबवले, जसं रक्तदान शिबिर झालं, आरोग्य शिबिर झालं अ, किंवा कोरोना काळामध्ये जे कोरोनाशी झुंजत होते त्यांच्यासाठी जे लढत होते अ, त्यांचे आम्ही स सत्कार केलेत अ, किंवा न- नारी शक्तीचा सन्मान केला, अ, चंबर लाईनचे सगळे आम्ही कामं केले. आतापर्यंत जेवढे शक्य आहे तेवढे आम्ही केले आणि इथून पुढेही करत राहू.
धन्यवाद ताई.
अ, धन्यवाद. तुम्ही पण इथं आल्याबद्दल आल्यात त्याच्याबद्दल मी तुमचे धन्यवाद करते व माझ्या ज्या समस्या मी सोडवल्यात आतापर्यंत आणि इथून पुढेही सोडवेल, हे नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही जे मदत केली आहे त्याच्याबद्दल खरंच तुमचे आभार.